राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. छबीदार सुरत देखनी जणू हिरकणी नार गुलजार, सांगते उमर कंचुकी गोकुली मुखी न सोसते भार, शेलटी खुनावी कटी जशी हनुवटी नयन तलवार. ही जी वाक्य आहेत ना, नटरंगमधली वाक्य आहेत अहो, पण ह्या वाक्यामध्ये काय सांगितलंय तुम्हाला सांगतो. एका सुंदर स्त्रीचं वर्णन केलेलं आहे. स्त्री कशी असावी आणि ती हजारात, 10,000त, 5,000त एक असती सुंदर स्त्री. आणि थंबनेलचा फोटो बघून तुम्हाला जाणवलं असेल की हजार 5,000त जी दिखणी असती, अशा प्रकारचं सौंदर्य घेऊन, अशा प्रकारचं शापित सौंदर्य घेऊन एक मुलगी जन्मते आणि तिची हिस्ट्री, तिची जी कथा आहे ती आज आपल्याला बघायची. आणि आपल्या राज्यातलीच घटना आहे. लक्ष्मण पाटील गरीब माणूस आहे, दोन मुली एक बायको, राहायला सांगली जिल्ह्यातला, सांगली प्रॉपर. त्या लक्ष्मण पाटील आहे, त्यांची जी बायको आहे मंगलाबाई पाटील. मंगलाबाई पाटील ह्यांना आणि लक्ष्मण पाटील यांना दोन मुली आहेत, राहणार सांगली. आता विषय असा आहे की हे प्रपंच जो जोडपं, परिस्थिती गरीब, तो लक्ष्मण पाटील आहे ना, हा कुठंतरी मिळेल ते काम करायचा बिचारा आणि चार पैसे कमवून आणायचा. पण काही दुर्धर रोगामुळं म्हणा किंवा काही विशेष घडलं म्हणा, त्या माणसाचा मृत्यू झाला. आता ही मंगलाबाई पाटील विधवा झाल्या, दोन मुली होत्या, त्यातली एक मुलगी आहे माधुरी पाटील. आणि ह्या माधुरीची स्टोरी आपल्याला बघायची आहे. माधुरी म्हणलं की तुम्हाला माधुरी दीक्षित आवडते. मला माधुरी दीक्षित तो फक्त स्माईल आवडतो, तुम्हाला सांगतो, बाकी नाही. माधुरी दीक्षित थोडी सावळी आहे, ते मेकअपमुळं कळून येत नाही. पण ही जी माधुरी आहे ओरिजिनल आहे, पांढरी गोरी ह्या प्रकारात मोडते. 7-8 प्रकार आहेत वर्ण म्हणजे रंगाचे, त्यातली पांढरी गोरी, अगदी पाणीदार डोळे, चापेकळी नाक, तिची ओठ आणि उभा चेहरा, सुंदर मुलगी. पण असं कुठेतरी लिहून ठेवलं की बाबा पोरगी एखादी किंवा स्त्री जेवढी सुंदर असते ना तेवढी डोक्यात थोडी कमी असते. मी नाही म्हणत, ती तसं लिहिलेलं आहे. आता ही डोक्यात कशी कमी होती आणि काय झालं कसं झालं आज आपण बघू. शिरोळ तालुका, आता ही सांगली जिल्हा आहे, शिरोळ तालुका आहे, ह्याच्या आसपास घडलेली घटना. आता ही घटना तशी प्रॉपर सांगलीतच घडते. तर ही जी माधुरी आहे, ही माधुरीचं वैशिष्ट्य असं आहे की वडील गेल्याच्या पुढं आई मंगलाबाईंनी काय केलं, त्या पोरींचा सांभाळ केला. ह्या दोन लेकी घेऊन बाहेर कुठंतरी कामाला जाण्यापेक्षा किंवा काय 18-19 वर्षाची झाली ती माधुरी, मग तिने म्हणले बा शिक्षण चालू करून आपण असे काहीतरी डोकं लावू.
शाळा कॉलेज मोठमोठे त्या सांगली जिल्ह्यात आहेत, तर तिथं त्यांनी असं केलं की मेस चालू केली. विद्यार्थ्यांना जेवण देणे किंवा बाहेरचं कोण ड्रायव्हर लोक असतील, कोणाची सोय नसेल त्यांना दोन टायमाचं जेवण मेस चालू केली बा, घरगुती पद्धतीत जेवण. आता डाब्यावर कसं होतं, काळं भांगार कावाचं तेल, त्याचा 3 पट रेट, एवढीशी वाटीभर भाजी 150 रुपयाला, ती परवडत नाही. मेस परवडती 3000 रुपयात दोन टाईम जेवण, म्हणजे एका टायमात जेवण 50-60 रुपयालाच पडतं तसं. त्यामुळं आणि रोजच आहे ना, त्याच्यामुळं त्यांनी ती मेस चालू केली. रिस्पॉन्स चांगला मिळाला, लोकांची गरज आहे आणि जिथं गरज आहे तिथं व्यवसाय उत्पन्न होतो. ह्यांनी चांगल्या प्रकारे चपात्या भाज्या अमकं तमकं ही मेस चालू केली. विद्यार्थी यायला लागले, काही ड्रायव्हर यायला लागले, काही बाहेरची माणसं नोकरदार आहेत ते यायला लागले ज्यांची सोय नाही ते. आणि हे येता येता त्याच्यात अजून एक माणूस यायला लागला, त्याचं नाव आहे सूर्यकांत शिंदे. आता हा माणूस शिरवळ तालुक्यातला उदगावचा होता, पण तो नोकरीनिमित्त आणि त्याचं शिक्षण फक्त 8वी होतं, ते लय लय मजबूत नव्हता डोक्याला. मग आणि कामं बी कशी, कुठेतरी कंपनीत मिळते का, कुठं काय मिळते का, 500 रुपये रोज मिळाला तरी 15,000 होत्यात. त्या हिशोबाने तो तिथं आला आणि त्यांनी ती मेस जॉईन केली, त्या माधुरीची मेस जॉईन केली. हा जो सूर्यकांत शिंदे हा आणि ते माधुरी यांच्यामध्ये थोडं आखमिचोली हा एक प्रकार असतो. म्हणजे कसं, नजरेला नजर. हां, माणसाचं तुम्हाला सांगतो, ही लफडी जफडी जमायला आहे ना, फर्स्ट इम्प्रेशन हे जास्त महत्त्वाचं असतं. कोण कसं जातं आहे म्हणजे पहिली इम्प्रेशन. सुरुवातीला ओळख वाढवता वाढवता ती कॅडबरी नावाची चॉकलेट असते बघा, ती उन्हाळ्यात ठेवती तळून जाते, पण ती फ्रीजमध्ये ठेवावं लागते. हा आपलं बोलायचा, चालायचा, संग गप्पा मारायचा आणि एक कॅडबरी रोज एक गपचिप तिला द्यायचा. ती म्हणली मला का म्हणून देताय तुम्ही? आता पोरगी चांगलीच होती तशी, काय लगेच काय पोरगी बाद होती आणि वाटलं होतं अशातला भाग नसतो. संस्कार असतात काही घरातले आणि मुलीला स्वतःच्या स्त्रीत्वाची जाणीव असती, ती काय लगेच स्वतःचा देह असा कोणाला बी देत नाही. पण ह्या जी स्टेप आहे, ह्या प्रोसिजरनं स्टेप बाय स्टेप पुरुष चढतो, म्हणजे पुरुष त्या पायऱ्या चढतो, अशातला भाग आहे. त्यांनी सुरुवातीला बोलणं चाललं, विनोद करायचा, कॉमेडी करायचा, आजचा ड्रेस छान आहे. हे बघा कसे हे सिस्टीम घेतल्या पाहिजे. आई कामात असती, ड्रेस छान आहे, हा कलर छान दिसतो बरं का तुलाही. बाकी बाकी नालायक बोलायचंच नाही. बोलायचं कसं म्हणजे एक क्लास, म्हणजे जे संसदीय भाषा जी आहे ना त्या भाषेत बोलायचं, पण हे तो आत वेगळा असतो. स्तुती कोणाला आवडत नाही हो. ती मंत्री सुद्धा स्तुती मागं बसलेली असतात बघा, ती पुढची आरडो आरडो स्तुती करतात त्यांची, त्यांना बी अशा गुदगुल्या होत्या. स्तुती सगळ्याला आवडते. तसा प्रकारे हिला अनुभव नव्हता, 19 वर्षाचं वय, इतकी देखणी मुलगी, हा पार तिच्यावर फिदा झाला होता.
ती वाकली की तो तिची फिगर बघायचा, ती झुकली की तिची फिगर बघायचा. आणि चपाती घेऊन पोळी वाढायला आली, नको नको म्हणून हाताला स्पर्श करायचा, नको नको मला बास झालं आता, असं करून ती म्हणे खाऊ, असं असतं ती. हे जग आहे ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही इथं जितकं सावध राहताना तेवढं तुम्ही सुखी राहता. तुम्हाला सांगतो, माणसांनी फक्त दोनच गोष्टी असल्या पाहिजे. स्त्रियांच्या बाबतीत सांगतोय, आणि स्त्रियांना सेन्स असतो, स्त्रियांना एक सहावं इंद्रिय असं असतं की पुरुषाची नजर स्त्रीला तवाच कळते. कुठला पुरुष छाती बघतोय, कुठला पुरुष आपली बिंबी बघतोय, ह्यांना टाळत्यात. त्या काय प्रत्येकाला वाना टाकीत बसत नाहीत, पण त्यांना कळतं ही केस नालायक आहे, ही केस पोरणं बघणारी आहे, ही केस ही पुढचा जो माणूस आहे ह्याचा विचार वाईट आहे. मग तिथे काय करतात, त्याला हिंगलून देतात ते, हां हुसकून देतात, चला आपलं जाऊन दे ही बावळाटी. ते असं त्यांच्याकडे सेन्स असतो. पण बऱ्याच वेळा स्तुती बिती संपर्कात एखादा माणूस आला तर हळूहळू हळू सूत जुळायला लागतं, त्याचं स्तुती आवडायला लागती, त्याची चॉकलेट आवडायला लागती. अशा प्रकारे ह्यांचं जुळलं. एक दिवस असाच आई घरी नव्हती, हिने जेवण वाढलं आणि स्वीट डिश म्हणून ह्यांनी येताना श्रीखंडाचा डबा आणला होता. त्या श्रीखंडा डब्यात चपाती बुडवली, इकडे तिकडे बघितलं, म्हणले मी म्हणला ते सूर्यकांत म्हणला मी मेस बंद करणार आहे, तुला माझी कदरच नाही, तुला माझं असंच नाही, मी तुझ्यासाठी इतकी काळजी करतो, मी रात्रीचा तुझाच विचार करतो, माझी फक्त एक इच्छा पूर्ण कर. तिला वाटायची आईला का किसबीस मागते का काही, का का मिठी बीठ घेते का काय, ती पोरगी काय भरली जरा. नाही नाही म्हणली तसलं काय नाही. श्रीखंडात चपाती बुडावली, म्हणला एक घास माझ्या हातचा खा. त्यांनी तिला घास भरावला. बघा संबंध कसे जुळत्यात. संबंध मुलींना जपायचं हे पालकांना कसं जपायचं चांगलं माहिती आहे, कारण त्या तरुण्यातून त्या आईवडील पण गेलेले असतात. समाजात अशी प्रचंड डुकरं आहेत, तुम्हाला सांगतो की ते तुमच्या घरावर डल्ला मारायला कुठं आकडा टाकायला टापलेली. ह्याच्यातून आपल्या मुली वाचवणं, आपल्या स्त्रिया वाचवणं ही प्रत्येक पुरुषाची जबाबदारी आहे. आता हिने श्रीखंड भरावल्यावर तिला थोड्या गुदगुल्या झाल्या, आज होऊन द्या समजा झाल्या तर. मग ह्या माधुरींनी त्या दोघांचं फोनवर बोलणं चालू झालं. फोनवर बोलणं चालू झालं. फोन उघडलं उघडलं I love you बोलायचा, ते किस करायचं, अमकं करायचं, ते असं फोनवरच बरं का, तसलं काय नव्हतं विषय. आणि मग ते म्हणले आपल्याला लग्न केलं पाहिजे, आपण लग्न केलं पाहिजे. आता हा 15,000 कमावणारा माणूस, आता कसं आहे, उघडे शेजारी झोपलं नागडन काकडून गेला, अशी त्यांची तरा झाली. ही 2018ची घटना आहे. म्हणलं 2018 सालीसुद्धा लोकांनी, अनेक लोकांनी मुलींचं ॲबॉर्शन केल्यामुळं, मुली ॲबॉर्शन म्हणजे बायकोचं मुली मारून टाकल्यामुळं पोटात संख्या फार कमी झाली मुलींची. मुलगी सध्या टॉपला आहे, पोरीचा बाप पारवर टावरवर जाडाव पण आहे, टावरवर जाऊन बसलाय. एखादा म्हणला ना, ए देतो का माया पोरला, माया पोर 3500ला पोचला राव, जाऊ तिकडं गांजा बिंजा घ्या तिकडं, अलख निरंजन करा, देत नाहीत का? गव्हर्नमेंट सर्वंट पाहिजे, दुनिया पाहिजे.
ही समाजात जबाबदारी ह्याला तुम्हाला सांगतो ना. आता समाजात दोन दोन हाताने बोलतो. ह्यांच्या घरातल्या पोरी पटापटा गेल्या, बिगर हुंड्याच्या करून घेतल्या लोकांनी, पण त्याचा जो वळू आहे त्याला पोरगी मिळाला. भीषण समस्या आहे. आणि ह्या समस्या ह्या पोरी कुठं बी चांगल्या स्थळी एखादं इंजिनियर, एखादा IT सेक्टरचा पोरगा 50-60 हजार 70 हजार कमावलेल्या पोराला ही मुलाला ही मुलगी सोन्यासारखी गेली असती, त्यांचं लग्न झालं असतं. पण दम पाहिजे ना. आणि ह्या मंगलाबाईची बी चूक झाली. मंगलाबाई म्हणजे तिच्या माधुरीची आई, तिने म्हणले तुझ्या आईवडिलांना पाठव, आपण बोलू, असं करू. गोडगाल दोन बोलले, मग दोन कुटुंब एकत्र आले आणि त्यांनी ते लग्न जमावलं, लग्न झालं. लग्न झाल्यापासून ह्यांचा जो प्रपंच आहे हा साधारण 7 ते 8 वर्ष व्यवस्थित चालला. 6 वर्षाचा मुलगा झाला तोपर्यंत काय नाही. आणि इतकी सुंदर दिसायला एवढी मुलगी. आता कसं आहे तुम्हाला सांगतो, सौंदर्य सांभाळणं, पैसा म्हणजे लक्ष्मी म्हणतो आपण त्याला, हे सांभाळण्यासाठी सुद्धा मर्दामध्ये एक हिंमत असावी लागते, त्यांनीच मर्द व्हायचं तुम्हाला सांगतो. आपल्या घरची स्त्री सांभाळता आली पाहिजे आणि आपल्या घरची संपत्ती सांभाळता आली पाहिजे. ह्या जर सांभाळता येत नसतील तर ते मर्द म्हणायच्या लायकीचा नाही. ह्यांची कुजबूज चालू झाली, ह्यांची थोडं भांडणं चालू झाली आणि त्याला कारण होतं आर्थिक, फक्त पैसा कमी होता म्हणून, म्हणजे हाऊसमौज होत नव्हती, काय नव्हती. आणि तिचं जे माइंड विचार आणि कसं बी होतं तुम्हाला सांगतो, थोडंसं एखादी मुलगी जर जास्त दुकानदारी, मेस किंवा या जास्त पुरुषाच्या संपर्कात आली ना की तिचं उघडं होतं, माइंड उघडं होतं, ती लाज कमी होते तुम्हाला सांगतो, धीटपणा वाढतो तिच्यात. पण ती अशी लय अशी भिवून राहत नाही, ती एखाद्याने बोललं तर आरेला कार्य लगेच करते, अशी होती, थोडी अफाट होती. अशा प्रकारे ह्यांचं कुरबुरी चालू झाल्यावर त्यांची भांडणं व्हायला लागली दोघांची. आणि ह्याला कारण ही मंगलबाईसुद्धा आहे, त्या माधुरीची आई. ती सारखंच पोरीला, बाळा काय काय भाजी केली आज, हिने म्हणायचं वांगं केलंय. अरे रे तुला वांगं आवडत नाही ना, तू सांगितलं नाही का तुला दुसरी भाजी करायची, तुला जे आवडीचं आहे ते करायचं. माझ्या लेकराला ग बाई, ह्या टावळ्यांनी पार घोडा लावून टाकलाय पोरीच्या प्रपंचाचा तुम्हाला सांगतो. आणि काय काय नवऱ्यांचं पण कुत्र्याने हाल चालल्यात ह्या बाया करतात का, ती सासूचा इंटरफेअर लय वाढलाय. हा, तू जे लग्न केलं ना, पूर्वीच्या काळी कसं होतं, दिली त्या दिवशी मेली, एक जुनी म्हण आहे तुम्हाला सांगतो, दिली त्या दिवशी मेली. पोरगी जर नांदत नसेल, परत माहेर असेल ना, तर ते जुनी लोकं म्हणायचे तू तिकडे येरी थोडी टाक पण परत तुझं हे दार मुकलंय आता, तू आबरा पंचनामा नको. आणि जी बाई नांदत नाही, जी बाई घरी नवरा सोडून राहते, त्या बाईकड 100-500 लोकांच्या नजरा असतात आकडा टाकायसाठी. शे कलियुग असं आहे तुम्हाला सांगतो, ते असं सहज नाही. नाही न येणारा बी येणार, चक्रा मारणार, नजर देणार, दुनियादारी लय अवघड जग आहे तुम्हाला सांगतो. मग ज्याचं मुलगी आहे ती नांदली ना की मग अडचण येत नाही. नवरा असा कुंकू असा फरक पडतो लगेच, आईला ती नको भाऊ ते डोकं लावायला, असा विषय असतो. ती मोकळी झाली ना की मग अवघड आहे. त्याला म्हणतात बिगर यसनीचं जनावर. आता यसन म्हणजे आमच्याकडे गावाकडं नाकात खुपाटली जाते बैलाच्या गायच्या, का लय टाणाटण उड्या मारांनी लय किड्यावर जर आली ना ती गाई किंवा म्हैस, ती दावत उडी, ती इकडे तिकडे पळती हुंदाटती. त्याच्यामुळे ती यसन आता टोचली ना निहार उड्या मारायच्या बंद, ती यसन असते. ही यसन म्हणजे हा प्रपंच आहे, यसन म्हणजे हा नवरा आहे आणि नवराची यसन असल्यावर बाई नांदतीच, काही विषय नाही. आता इथं विषय असा झाला, त्या दोघांची इतकी भांडणं झाली की मंगलबाईंनी सल्ला दिला, तू त्याच्यापाशी राहूच नाही, तुझी पोरं आहेत ना ठेव तुझ्यापाशी, दोन पोरं म्हणून तू सेपरेट राहा, काही गरज नव्हती. त्या मंगलनी सल्ला चुकी दिला म्हणून माधुरी वय वर्षे 28, देखणी बाई, अत्यंत सुंदर बाई, ही एकटी राहायला लागली. आणि एकटी राहायला लागली की समाजातली वासनांध काही किंवा वाईट नजर असणारी अशी मुलं जागी झाली, अशी पुरुष जागी झाली. आपला आकडा लागतोय का नाही, कारण तिचं सौंदर्य तुम्हाला सांगतो तो गायाळ करणार होतं. आणि ते थंबनेलमध्ये बघाच तुम्ही बघितलंच असं समजा नातखोळा. आता असं म्हणल्यावर हा वेगळा राहायचा, ती वेगळी राहायची. सूर्यकांत आहे ना तिचा नवरा हा शिंदे, हा वेगळा राहायचा मुलांना घेऊन, ती वेगळी राहायला लागली. जास्त दिवस वेगळी राहिली नाही ती. तिचा संपर्क आला संतोष माने. हा संतोष माने हा भूमाता ब्रिगेड तालुका अध्यक्ष होता आणि संस्थापक अध्यक्ष होता संदीप पाटील. आता ही भूमाता ब्रिगेड अशी आहे की सोडून नवऱ्याने सोडून दिलेल्या विधवा, परित्यक्त्या, अनाथ किंवा अशा ज्या महिला आहेत ह्यांच्यासाठी ते समाजसेवकाचं काम करायचे. समाजातल्या विविध विषयावर ते आवाज उठवायचे. सामाजिक संस्था होती आणि संस्थेचं काम चांगलं चालू होतं, असं काही नाही. पण हा जो संतोष माने, हा संतोष माने त्या संपर्कात आला. संतोष मानेने बघितलं आणि संतोष मानेचं ते आता एक फॅड निघाले बघा, त्याचा फोटो पाहिला ना तुम्ही संतोष मानेचा, अर्धचंद्र लावायचा इथं. आता बरीचशी मुलं करतात तशी. छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवायची बरं का. हे कशासाठी की महाराजांसारखा मी दिसलं पाहिजे, मी छत्रपती, मी अमकं मी तमकं. ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं अनुकरण करायला शिकलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. आमच्या इथे शेजारी 5 किलोमीटरवर पारगाव म्हणून दौंड तालुक्यात गाव आहे. त्या पारगावमध्ये 18 वर्षापूर्वी उदयनराजे भोसले त्यांची एक तास मी पाहिलं, त्यांचं म्हणजे भाषण झालं ते मी पाहिलं, सहज आलं ते एका वाढदिवसानिमित्त. त्यांनी स्वतः सांगितलं, तेव्हा ते तर व्यवस्थित बोलत होते, तेव्हा एवढं काय म्हणजे तोल जात नव्हता. ते इतके व्यवस्थित बोलले. आणि मराठ्यांचं खरं सांगू का दुःख काय आहे, आमचे महाराज जर व्यवस्थित असते ना, महाराज लय कुठल्या कुठं अख्खं काय करून टाकलं असतं आम्ही काय, पण लय अवघड परिस्थिती आहे. आमचा काळाचा महिमा बाकी काय आहे, जाऊन दे आता, तो विषय वेगळा आहे. आता हिथं छत्रपती उदयनराजे भोसलेंनी टोटल भाषणामध्ये 2-3 वाक्य इतकी सुपरियर सांगितली आणि ती वासनं माझ्या इथं आत लागली. मी कायमस्वरूपी त्यांना ठेवली. मी त्या गोष्टी चर्चा पण बरीच केली की छत्रपती महाराजांचे नुसते जेवण जयंती काढणं, नुसतं DJ लावणं, ती ज्योत आणणं, ह्याच्यात मजा नाही म्हणले. हे करा ना तुमच्या समाधानासाठी तुम्ही करा, पण त्याच्यात मजा नाही. ती तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं वागले कसे, त्यांनी गनिमी कावा कसा वापरला, ह्याचा काही तुमच्या संसारात उपयोग करता आला ना, तुमचा संसार सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नुसतं दिसून नाही, तुम्ही त्यांच्यासारखी विचार असणं नाही, दिसणं महत्त्वाचं नाही, असणं महत्त्वाचं आहे. असा तो संतोष माने, ते अर्धचंद्राकृती आणि ती दाढी बिडी आणि ती संस्थेचं काम चालू, देखना गडी, तसा काही विषय नाही. तो बी देखना गडी, त्याची नजर पडली ह्या बाईवर. आता त्याला वाटलं आयला काय सौंदर्य, हा इतका मोहित झाला त्या स्त्रीवर. आणि सौंदर्य तसं होतं, 1000 स्त्रियांचा गोळखा करा, त्याच्यात जर ती रुपाली टाकली ना, निवडून पडायची, इतकं देखणं सौंदर्य होतं तिचं. आणि हा संतोष माने तिच्या नादाला लागला, तिच्याशी ओळख वाढवली आणि तिला पैसे बिशे खर्चा दिले आणि म्हणले तुम्ही इतकं चांगलं संस्थेत काम करू शकता, तुम्ही महिलांसाठी मदत करू शकता, तुम्ही सामाजिक कार्य करू शकता, सामाजिक कार्यातून तुमचं नाव मोठं करू शकता, असं तसं. त्यांनी ते जो अध्यक्ष आहे त्यांचा संदीप पाटील, संस्थापक अध्यक्ष, त्यांना भेटवायला संदीप पाटील म्हणले करा एखाद्या तालुक्यासाठी काम. आणि मग त्यांना त्या महिलेला जबाबदारी दिली, उपाध्यक्ष बिग्रेड त्यांची जी संस्था होती, त्या संस्थेचं काम कोल्हापूरमध्ये उपाध्यक्ष बनवलं त्याला, जिल्ह्याचं इतकं मोठं पद तिला दिलं, सगळीकडं नाव झालं, सगळं भूमाता ब्रिगेडचं उपाध्यक्ष बनवलं, सगळं झालं. आता परिस्थिती अशी झाली बघा, अजून तरी ही माधुरी क्लिअर होती, पण जशी इकडं सभा तिकडं काहीतरी झालं, इकडं हे संपर्क कंटिन्यू संपर्कात हरायला लागला संतोष माने, बरोबर. ह्या ज्या जवळीक जी दोघं जण एकत्र आली, ही काही जास्त दिवस नाही. लोण्या शेजारी जर इस्तू ठेवला तर तवाच पागाळते. ह्यांचा संपर्क वाढला, त्यांचं बोलणं वाढलं, त्यांची मनं जुळली. ही माधुरी बी पाय घसारला आणि ह्याचा बी पाय, हे तर घसारा तयारच असतो, त्या पुरुषाचं काय नसतं. त्याच्या पुरुषाचं कसं असतं तुम्हाला सांगतो, त्याची वासना प्रचंड असते पुरुषाला, कुठलाही घ्या. त्याचं कारण आहे परमेश्वराने त्याचं शरीर असं बनवलं की शुक्राणूची संख्या रोज त्याच्यात उत्पन्न असते. हा, आता काम वासनेत पोरणं बघून लेडीज बी काही कमी नाहीत, काय काय लय बिघडल्या, पण काय काय बिचाऱ्या अजून बी चांगला प्रपंच चालू आहे. पण पुरुषाचं तसं नाही, पुरुष तवाच फाकाळतो. तुम्हाला सांगतो, लय एखाद्याचं मनावर कंट्रोल असेल ना, हजारात एखादा बिचारा चांगला आहे, पण ते तवाच फाकाळतो. हेच ती अवघड आहे. ह्यांनी काय केलं, आणि ते संबंध दोघांचे स्थापन झाले. एवढी चांगली भरलेली पुरलेली सुंदर स्त्री म्हणून ती तर पार गायळच झालं, तुम्हाला सांगतो, खुश. आणखी एक महत्त्वाचा विषय, हे अनैतिक संबंध चालू झाल्यानंतर आता आता ते सूत्राचे, ते पण ही जे नियतीचे तुम्हाला सांगतो की आणि ते संबंध स्थापन झाले की आता वेळ आली कुणाची तरी वर जाण्याची, मरण्याची, काहीतरी घटना घडते, निमित्त मात्र घडते, घडली आणि निमित्त मात्र कुणाची तरी वर जायची वेळ आली. आणि यमानी कुणाला उचललं बघू आता आपण. 22 जून 2018. आता ह्यांचे अनैतिक संबंध स्थापन झाल्याच्या पुढं त्याच्या घरी त्याचं त्याचं यायचं वाढलं. तिच्या घरी ती रूमवर एकटीच होती आणि संतोष माने रात्रीचा घरी यायचा, दिवसा आणि लोकांच्या नजरा असतात, कोण राहायला आलंय बाई दिखणीचे, काय जण शेजारी पाजारी नुसती दात घासता घासता लाईन मारत असतात तिच्यावर. आईला लईच बार दिसते ह्या गावांमध्ये, तो कलर लावूनमध्ये. हे असं असतं जग, त्या बाईवर नजर असते. आणि मग त्याच्या घरी का हायला रातच्या 9ला आला, तो जागणार उद्या, जागाय झोपायचं का ना, किती वाजता माघारी गेला बघू, किती वेळा शॉर्ट झाला असेल, काय झाला असेल. ही शेजाऱ्यांचा कार्यक्रम असतो, तुम्हाला सांगतो असा. हा आला, तारीख होती 22 जून 2018. ह्या दिवशी शरीर संबंधासाठी त्या संतोष माने त्या माधुरीच्या घरात शिरला. लाईटी घरातल्या बंद झाल्यानंतर चालू झाल्या, दार लावून घेतलं पूर्ण. ह्या ह्या गोष्टीची चर्चा त्या ह्याच्याकडं म्हणजे त्याचा जो नवरा होता सूर्यकांत शिंदे ह्याच्यापर्यंत गेलीच होती. तो कुणीतरी कळ लावली म्हणा किंवा काय म्हणा किंवा तो वाचूर होता, पण जसा तो 9, 9:30ला आत गेला संध्याकाळचा घरात तिच्या आला बा तिथं. आता ह्यांचं कार्यक्रम असा आहे की तो म्हटलं सूर्यकांत असा होता की बाबा डोळ्यात आणि कानात देवाने 4 बोटाचं अंतर ठेवलेलं आहे. हा, कानात सांगितलेलं कधी खरं मानायचं नाही, पण जेव्हा डोळ्याने बघन ना तेव्हा खरं मानायचं. असं नुसत्या लोकांच्या माहिती जाऊ नका, लोकं काडी टाकून देतात, तुमचं वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं त्यांनी खिडकीतून बघितलं, चांगलाच ती इंग्रजी पोर नसता काय, इंग्रजी ती शॉट तसला आवाज निघत होता. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, ह्या संबंधातलं लोकांचं कसं असतं, जेवढी बाई देखणी किंवा जेवढं नवीन संबंध आहेत, अनैतिक संबंध आहेत, एका पत्नीशी संबंध ठेवणे आणि एका लफड्यावाल्या बाईशी संबंध ठेवणे ह्या दोन्हीतले फरक आहे. पत्नीशी मान मर्यादा संस्कृती सगळं पुरुष सांभाळतो, हे ध्यानात ठेवा, सांभाळतो.
हा म्हणीन म्हणजे काही नाही करू शकत तो हे मला, कारण ती अर्धांगिनी असते आणि ती डोकं खातेले भांडे उद्यापासून आपण आता बॅग भरून मारायला निघून जाणार, ते पत्नीची गरज असते, तिथं तो वाईट वागू शकत नाही. पण जी ठेवलेली असते ना ती त्याची डिमांड वेगळी असते, पार मागून पुढून वरून खालून काही कसं करायचं तसं करून त्यांनी, पण ती गोड बोलून ते कार्यक्रम करतात बघा. आणि ती समाजात हा फरक आहे तुम्हाला सांगतो. आणि हे पूर्ण लग्न अवस्थेत त्या बेडवर ह्यांचं ते कार्यक्रम चाललेला रंगारंग, ह्यांनी खिडकीतून बघितलं. खिडकीतून बघितलं की आता हा ह्याचं शिक्षण एक तर 8वी, हा बुधगावचा शिरवळ तालुक्यातला, आणि ते सूर्यकांत शिंदेची टेम्परेचरचा पारा वर गेला डायरेक्ट. आणि ह्या घटना घडतात म्हणजे कशा घडतात माहिती आहे का, ते वर एकदा बिल कटलं ना, पावती फाडली ना तिकडं की कोणाच तरी जाणं असतं. यांनी येऊन दना दना लाथा घालायला सुरुवात केली, कवाड जरा पॅक होतं ती, हां कवाड म्हणजे दरवाजा, आणि त्याने हाणायला आता सुरुवात केली की यांचा रंगारंग कार्यक्रमात विरोधानंच पडलं बा, हा डायरेक्ट पाणीच पडलं बा, डायरेक्ट म्हणजे होमात पाणी पडलं, आगीत पाणी पडलं, आग इजून गेली. आईला गारबाडली, कोण आले आवाज आला लगेच वळली, म्हणले माझा नवरा आला, संपलं, वाटलं झालं. शिव गारबाडला. मग ह्याच्यात छत्रपती जागा झाला. शिव जो छत्रपतीसारखा टिकला लावायचा ना संदीप माने, त्याच्या छत्रपतीचा डोंट वरी, तू काळजी करू नको, मी बघून घेतो त्याला. हा काय बघतो तू आता, त्याचीच बायको येतून तू काय बघतो. शनी त्या संदीप मानेने आता तुम्हाला हत्यार आहे काय एखादं, कुऱ्हाड होती तुम्हाला सांगतो, त्या कुऱ्हाडीला त्यांनी घेतली कुऱ्हाड, बनेल घातलेला होता, पॅन्ट घातली, मला काळजी करू नको. ती रूम अशी होती की एकच बाहेर निघायला दरवाजा पाठीमागून पॅक होती सगळं, जायला चान्स नव्हता. दरवाजा उघडला आणि जोरात लात त्या सूर्यकांतला घातली. त्या सूर्यकांतने बी एक दोन फाईट त्याला मारल्या. दोघां गड्यागड्याचीच चालू झाली बा. आता एक सावता म्हणतात त्याला, सावता म्हणजे काय, बायकोचा प्रियकर, आणि यो हा लग्नाचा नवरा. ती माधुरी आतमध्ये साडी नेसायच्या बिचारी गडबडीत होती. कसं आहे, स्त्री देह आहे, दाखला पाहिजे. तिने तिथं हे करते, ह्या दोघांची मारामारी चालू झाली. ह्या मारामारीमध्ये एक वार त्यांनी कुऱ्हाड हातात होती कोणाच्या, संतोष मानेच्या प्रियकराच्या, त्यांनी वार त्याच्या हातावर जे हाणला तो घासून गेला, पण फाटलं थोडं, चिरलं तिथं. ह्या जठापट्टीत त्यांनी ती कुऱ्हाड हातातून घेतली. जो आलता तिचं नाव त्यांनी घेतली ह्याच्या हात, त्यांनी त्याच्या जशी हातात कुऱ्हाड घेतली, प्रियकर पळून गेला. संदीप माने म्हणला आता मरावं लागन, ती पळालं. ती पळालं की त्यावेळेस ह्या माधुराला एवढं कळायला पाहिजे होतं की एक तर दरवाजा आतून बंद करून घ्यायचा, नाही तर ह्यांची जटापट चालली तोपर्यंत त्यांनी तिथून पळं सुटायचं. ध्यानात घ्या, 10 वर्ष प्रपंच केला आहे, 10 वर्षात बऱ्यापैकी आपल्या नवऱ्याची माहिती बायकोला होती, ही अक्कल थोडी गाण ठेवली त्यांनी, ती आतच थांबली. आणि त्या तडाख्यात त्याचं रक्त गळत होतं एका हातात तरी तिचा तो नवरा आहे सूर्यकांत, प्रियकर गेला पळून. सूर्यकांतने कुऱ्हाड घेतली, आत गेला, काचा काचा एखादी लाकूड तोडावा तर तिचं डोकं, खांदा, मान इतकी भयानक पद्धतीने तिच्या किंचाळ्या अजूनही ते शेजारी विसरू शकले नाहीत. इतक्या भयानक पद्धतीने त्या महिलेचा खून केला, स्वतःच्या बायकोचा खून केला, का तर तशा अवस्थेत सापडल्यामुळं. मग ह्यांची मला एक सांगा, यांची आग जिरवायसाठी आणि यांचं ही मजा करायसाठी अर्ध्या तासाची त्याची किती मोठी किंमत त्या महिलेला मोजावी लागली, साधा प्रश्न आहे. आणि बरेच जण अजून बी चालू आहे त्यांचं, पण त्यांचा बी टाईम दादा हो कधीतरी भरतं माप माप भरलं ना की तो घटना होणारच आहे. त्याच्यामुळं काय जर असलं ना त्याविषयी आता लय तुम्हाला सांगतो, इतकं प्रमाण भयंकर वाढलेलं आहे अनैतिक संबंधांचं. काय आपल्यासारख्यांनी किती सांगण्याच्या पलीकडे काय करणार आहे असा विषय. आणि मग त्यांनी सोडून द्यावं अशी माझी पाया पडून तुम्हाला विनंती आहे की द्या सोडून अनैतिक संबंध, हा काय नाही फरक पडत. तुमचा जीव अनमोल आहे, जीवन अनमोल आहे, लहान कच्चे बच्चे असतात, सगळा विषय असतो. ह्या घटनेमध्ये त्याला मारल्यानंतर, ते माधुरीला मारल्यानंतर पोलीस निरीक्षक शहाजी निकम यांच्याकडे चार्ज होता. त्यांनी त्या वर्दी दिले की ते आले आणि त्यांना यायची गरज पडली नाही. जो नवरा आहे त्या नवरा स्वतः कुऱ्हाडी सकट पोलीस स्टेशनला हजर झाला. मला म्हणला फाशी द्या, काही द्या. मी ते माझी स्वतःची बायको आणि अशा अवस्थेत बघितल्यानंतर माझं ब्लॉक झालं. ते कायदा बिदा त्यावेळेस कळत नाही, ते फाशी द्या, पण मी काटा काढला, तो हुकलाय, त्याला मी काटा काढी, तो पळून गेलाय आणि आता हिला मारले. सर आरोपी स्वतःहून गेल्यावर केस बरीच सुट्टी होऊन जाते. तरी संपूर्ण केस स्टडी केली आणि शहाजी निकम साहेबांनी त्याचा पंचनामा, पोस्टमार्टम सगळा विषय झाल्यावर मंगलबाई बी आली ती बघा रडत, माई लेक म्हणून असंही. मग लाज वाटली नाही तिला त्या पोरीला रोज सकाळ संध्याकाळ 2-2 तास फोन करायचं. तुम्ही ह्या फोन केल्यामुळे कुठले मनात विचार येतात आणि कुठे तिथं भरकटत जाते ह्याची अक्कल पाहिजे ना. हा असा विषय. उंबरा नाही ओलांडला पाहिजे महिलेने, उंबरा नवऱ्याचा तुम्हाला सांगतो, त्याला माझं खानदानी खास स्त्री असंही वेगळं राहणं चुकीचा निर्णय होता. आणि त्या मंगलाबाईचं लेकीच्या प्रपंचात डवळा डवळ करणं हे सुद्धा चुकीचं होतं, असा विषय. मग अत्यंत सुंदर असलेल्या स्त्रीची अशी प्रकारे हत्या झाली संपूर्ण. आणि तिच्याकडे जबाबदारी होती उपाध्यक्ष कोल्हापूरची, ती भूमाता ब्रिगेडची. तर त्याच्यामुळं बातम्या लागल्या, सगळं झालं. पोलिसांनी तो संस्थापक अध्यक्ष आहे संदीप पाटील याला पण अटक केली ती आणि संतोष माने याला पण अटक केली ती. नंतर त्यांची कोर्टाने जामिनावर मुक्तता केली, पण जो मुख्य आरोपी आहे ना त्याला मात्र सजा निश्चित होईल याची खात्री बाळगा, तो जाईल. फक्त वाईट ह्या घटनेचं वाटतं की ह्या सगळ्या जे घडलं ह्याच्यामध्ये एक हत्या झाली, 2 जण बदनाम झाले, एक जण आत गेला. त्या 2 कोवळ्या जीवांचं परत एकदा पोटासाठी संघर्ष चालू आहे आणि पाहुण्या रावळ्याची तर राहायचं म्हणजे त्यांचं राहिलेलं खायचं ध्यानात ठेवावं असं पाहुण्याची परिस्थिती सांभाळते त्यांना आजी आजोबा संग काका मामा मावशी. पण त्या दोन जी मुलं आहेत त्यांची, त्या माधुरीची मुलं, त्या सोन्यासारख्या मुलांचं म्हणजे वाईट झालं, त्यांचा आधार हरपला गेला, आई गेली. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली, पटली असेल लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.